नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक आठ हजार एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार बासष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार तीनशे सात क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार सहाशे चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
सोलापूर बाजार समिती जात कर गरडा, आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बावीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर आपण इथे बघणार आहोत. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ट, आवक दोनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते जातनिहाय हरभऱ्याला मिळालेले आजचे दर. धन्यवाद.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.